मंडळी नमस्कार. मंडळी, भारतानं काल लॉर्ड्सवरची तिसरी कसोटी गमावली. कसोटी गमावली, खेळामध्ये हार जीत या गोष्टी तर होत राहतात. याच्यामध्ये फार मोठी गोष्ट वैषम्य बाळगण्यासारखं काही नाही याच्यामध्ये. मात्र आपण कसोटी कशा पद्धतीने गमावली हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. आणि ते पाहताना आपल्याला हे लक्षात येतं की माणसांची जी जिद्द असते ना, खेळाडूंची जी जिद्द असते ना, ती कुठेतरी कमी पडलेली आपल्याला पाहायला मिळालेली आहे. भारतानं सांघिक कामगिरी आत्तापर्यंत दोन्ही कसोट्यांमध्ये केली. पहिल्या कसोटीत देखील खूप चांगली कामगिरी केली होती. पहिल्या कसोटीमध्ये आपल्याला आघाडी देखील मिळाली होती, तरी आपण ती हरलो. मात्र दुसऱ्या आघाडीमध्ये, दुसऱ्या कसोटीमध्ये ती कसर आपण भरून काढली आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने ती कसोटी आपल्याला जिंकली. या दोन्ही कसोटींमध्ये आपल्याला खूप चांगली सांघिक कामगिरी पाहायला मिळाली होती. तिसऱ्या कसोटीत देखील चांगली सांघिक कामगिरी मिळाली होती. मात्र पहि तिसऱ्या कसोटीमध्ये पहिल्या डावात जी आघाडी घेणं आवश्यक होतं ती घेतली गेली नाही किंवा ती घेण्यामध्ये अपयश आलं. आपलं शेपूट जे आहे, म्हणजे तळाचे जे फलंदाज आहेत, हे फारशी चांगली कामगिरी करताना आढळले नाहीत. पहिल्या कसोटीतही नाही आढळले आणि दुसऱ्या कसोटीमध्ये देखील आढळले नाहीत. हे कुठेतरी आपल्याला खटकलं आहे किंवा हे कुठेतरी सुधारण्याची आवश्यकता आहे. तिसऱ्या कसोटीमध्ये लॉर्ड्सला क्रिकेटची पंढरी म्हटलं जातं आणि ह्या पंढरीमध्ये खेळ जिंकणं किंवा कसोटी जिंकणं हे भारताच्या दृष्टीने किंवा कोणत्याही संघाच्या दृष्टीने फार मोठं आव्हानात्मक गोष्ट असते किंवा फार एक अभिमानाची गोष्ट असते. तिसऱ्या कसोटीमध्ये एकशे ब्याण्णव धावामध्ये इंग्लंडला गुळ गुंडाळताना आपल्या गोलंदाजांनी अत्यंत सांघिक कामगिरी करून दाखवलेली होती. मात्र फलंदाजांना सांघिक कामगिरी करण्यामध्ये अपयश आलेलं आहे आणि हे अपयश आपल्याला पराभवाकडे घेऊन गेलेलं आहे. राहुल वगळता आघाडीच्या सगळ्या फलंदाजांनी आपली नांगी टाकल्याचं पाहायला मिळालं. मात्र जडेजाची खेळी जी आहे ती संस्मरणीय ठरलेली आहे आणि ती अशासाठी महत्त्वाची आहे की हरण्यामध्ये वैषम्य काही नाही, परंतु तुम्ही जिद्दीने खेळलात पाहिजेत. ती जिद्द तुमच्यामध्ये दिसली पाहिजे. ती जिद्द जाडेजाच्या खेळीमध्ये दिसली. जेव्हा जेव्हा लॉर्ड्सवरील खेळी आठवल्या जातील भारतीय फलंदाजांच्या, त्या त्या वेळेला जडेजाची ही खेळी निश्चितपणे स्मरणात राहण्यासारखी आहे आणि तेव्हा तेव्हा त्या गोष्टीची आठवण काढली जाईल. जडेजाला न निश्चितपणे सलाम आहे या गोष्टीकरता. जडेजासारखी जिद्द जर इतर खेळाडूंनी दाखवली असती तर भारताला ही कसोटी जिंकणं अवघड नव्हतं. अर्थात हरकत नाही, खेळाडू नवखे आहेत, अनुभव गाठीशी यायला आवश्यक आहे. राहुल आणि जडेजाकडे अनुभव आहे, त्याने तो पणाला लावला, त्यांना त्याच्यात यश मिळालं. इतर खेळाडूंनी जितका अनुभव लवकर घेता येईल तेवढा घ्यावा आणि उरलेल्या दोन कसोटी देखील जिंकण्यासाठी प्रयत्न करावा, हीच अपेक्षा आहे.